मित्रांनो, दोन गाडीमध्ये माल राहील एवढी संपूर्ण दावण. त्याचबरोबर तुम्हाला अजून शेळ्या दाखवतो. त्या अगोदर ही संपूर्ण तुम्ही दावण बघता, ही संपूर्ण दावण गाभणी शेळींच्या तोलावरची शेळींची मित्रांनो संपूर्ण टोटल दावण ही बांधलेली आहे. या दावणीमध्ये किती शेळ्या आहे हे आपण विजूभाऊ वेळे यांना विचारणारच आहे. त्या अगोदर तुम्ही दावण बघून घ्या. दावणमध्ये शेळ्या बघा, केवढी मोठी दावण बांधलेली मित्रांनो. आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी गाभणी शेळीची दावण तुम्हाला ही बघायला भेटणार आहे. आत्तापर्यंत आपले जेवढे व्हिडिओ होते सगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्यात मोठी गाभणी शेळींची मित्रांनो ही दावण तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्या ज्या शेळ्या आहेत या शेळ्या मित्रांनो तुम्हाला तोलावरच्या शेळ्या बघायला भेटणार आहे. ही गाडी मित्रांनो एक जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे या नवीन वर्षाची पहिली गाडी विजूभाऊ वेळे यांची आहे. आणि याच्या दावणी व्यतिरिक्त मित्रांनो तुम्हाला ह्या इकडे दिसता या शेळ्या, यांच्यामध्ये देखील तुम्हाला गाभणी शेळ्या भरपूर बघायला भेटेल. जर त्या देखील तुम्हाला दाखवणारच आहे मी. ह्या अगोदर आता दावणीमध्ये किती शेळ्या आहेत हे आपण विजूभाऊशी यांच्याशी बोलू. चला थोडं आता पहिल्यापासून आपण तिकडे जाऊ. चेहरापट्टी पण तुम्हाला दाखवतो. तुम्ही मागून माप वगैरे तर पाहिलं शेळींचं केवढं माप आहे है ना, सोडून सोडून देखील तुम्हाला दाखवणारच आहे मी. त्या अगोदर तुम्हाला मी चेहरापट्टी वगैरे दाखवतो शेळींचे. शिंगडी बघा, शिंगडी चेहरा सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो. हे बघा बघा खूप मोठी अशी दावण मित्रांनो बांधलेली आहे. पूर्ण रेल्वे लाईनच बांधलेली बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा शिंगडी पगडी चेहरा पट्टी एकदम नव्या मित्रांनो शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. विजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
लय मोठी दावण बांधली आज, सगळ्यात मोठी दावण आहे आपल्या आज डायरेक्ट.
मोठी दावण म्हणजे दावण नव्हती, मग दोन दाव अजून एक परत दाव दुसरी दावण बांधायची.
बरोबर बरोबर.
माझ्याकडे कमीत कमी आता पंचेचाळीस शेळींची दावण बांधली मी.
ही टोटल पंचेचाळीस शेळ्या बांधल्या, गाभणी शेळ्या.
पंचेचाळीस हो, गापण्या परत अजून चाळीस पंचेचाळीस साईडला आहेत.
बरं, अजून याच्यामध्ये मित्रांनो चाळीस पंचेचाळीस शेळ्या निघतील.
हो
म्हणजे एवढ्या गाभणी शेळ्या तुम्ही ह्या आता दोन गाडीमध्ये आणलेल्या आहेत होत्या, बरोबर.
हो,
आता टोटल किती माल आहे आपल्याकडे?
माझ्या एक पूर्ण एकशे पस्तीस आहे.
एकशे पस्तीस शेळ्या, म्हणजे जवळपास सत्तरशे तरी तर दोन गाडींचा माल आपल्याकडे अजून पण आहे.
एकशे पस्तीस दोन गाडींचा माल आहे डायरेक्ट.
जर कोणीही आलं तर एकशे पस्तीस मधनं
लोक व्यापारी एका गाडीमध्ये साठ पासष्ट आणतो, मी डायरेक्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी आणतो डायरेक्ट.
एका गाडीमध्ये. हा,
आणि माझा पुरा फोकस राहतो गाबण्या शेळींवर.
गाभण्या शेळ्यांवरती.
मी दुधाच्या शेळ्या घेत नाही, कटिंगच्या शेळ्या घेत नाही, ज्या घेतल्या त्या गाभण गाभण.
बरं, ज्या घेतल्या त्या गाभण. बरं, आता हे टोटल पंचेचाळीसची दावण ही आहे आणि बाकी चाळीस पंचेचाळीस त्याच्यामध्ये असतील.
हो, तिकडे बाजूला आहेत.
टोटल आपल्याकडे एकशे पस्तीस शेळ्या आहेत.
हो,
आणि दुधाच्या किती शेळ्या आपल्याकडे?
दुधाच्या त्याच्यात समजून घ्या, आता हे तुमचे नव्वद गेल्यानंतर खाली चाळीस पंचेचाळीस उरतात.
बरं, चाळीस पंचेचाळीस तरी दुधाच्या आहेत.
हो हो,
चालतं, ठीक आहे. आता मला दावण सोडून दाखवा तुम्ही. अगोदर पहिले काशी वगैरे दाखवा मला शेळींच्या, नंतर एक एक शेळी सोडून मला माप वगैरे दाखवू द्या. आपण पहिल्यापासून शेळींच्या काशी सोडून दाखवू. तर मित्रांनो माप वगैरे तर एकच नंबर आहे. त्याचबरोबर तुम्हाला काशी वगैरे बघायला भेटतील.
हे बघा शेपवर जायचं
हम्म, हे बघा मित्रांनो तोलावरची शेळी.
तोलावरची पंधरा दिवस जास्तीत जास्त.
बरोबर, हो, हा इकडे ये.
हे आठ दिवस चार दिवस.
आठ दिवस चार दिवस ही जवळ आलेली.
हो हो.
बरोबर. मित्रांनो सडांवर देखील तुम्हाला अंदाजा लागून जाईल.
हे बघा पंधरा दिवस.
बरोबर, ठीक आहे. इकडे
हे पंधरा दिवस.
ही पंधरा दिवस चालतं.
हो.
इकडे
इकडं दोन दिवस चार दिवस.
दोन दिवस चार दिवस एकदम पूर्ण साईड सोडलेली.
हे बघा कुठली साईड सोडली तिने आता. हो, ठीक सोडला तिने.
आज उद्यामध्ये जाणून जाईल.
हो.
बरं, ही पण जवळच आहे, आठ दिवसाच्या आत जाणारी
ही दोन दिवस चार दिवस.
हा ना. बरोबर, फुल फुल लागली बघू शकता मित्रांनो.
हे बघा. हो, पक्की म्हणजे चिका चिकच आहे डायरेक्ट.
चिकच आहे डायरेक्ट. हां बरोबर.
हो.
हां इकडं ही दोन दिवस चार दिवस.
हे दोन दिवस चार दिवस.
हां बघा एकदम तोलावरची, क्या बात आहे मित्रांनो.
हे बघा
ही क्वालिटी तुम्हाला इथं बघायला भेटेल. ही कच्ची आहे महिन्याची. हां बरं, तिला फिरवा, तिला परत परत तिकडे जाऊ राहिली ती.
ही महिना घेईन. हो, दोन मिनिटं.
हो इकडे बघा ही पहाड आहे मित्रांनो.
हे बघा हे आठ दिवस.
पहिल्या वेताची पहाड बघा तुम्ही.
पहिल्याच दिवस तर पाठीचं.
पहिल्या वेताची पहाड शिंगडी बघा केवढी मोठी आहे.
हो.
फक्त पहिल्या वेताची पहाड आहे मित्रांनो. तुम्हाला कासावर अंदाज लागून जाईल.
हे आठ दिवस चार दिवस.
आठ दिवस चार दिवस. हे बघा लागायची बाकी बघा तुम्ही.
अजून लागायची बाकी.
हे बघा इकडे हे आठ दहा दिवस.
हे आठ दहा दिवस.
हां हे बघा मित्रांनो, क्या बात आहे.
हो.
ही पण आठ दहा दिवस का?
हे आठ दहा दिवस म्हणजे शेपूर समजून घ्यायचं.
बरं बरं. हो हो हे बघा. त्याच्यानंतर ही पण बघा मित्रांनो, ही पंधरा दिवस.
हे पंधरा दिवस.
हां बरोबर,
पंधरा दिवस परत.
ही पंधरा दिवस परत. हां
पंधरा दिवसाच्या आत येणार आहे ते पूर्ण.
बरोबर बरोबर.
पंधरा दिवस. इकडे महिनावाली एक पण नाही भेटत.
नाही हां
हो, हे जे बांधले ना टॉपच्या शेळ्या इकडे बांधून दिले मी.
हो हो हो. हे बघा मित्रांनो.
हे बघा
हो या बघा मित्रांनो शेळी पंधरा दिवस.
हे पंधरा दिवस म्हणजे कासावरून समजून घ्यायचं.
बरोबर. हो हो कासवरून मायांवरनं चिक निघतं का निघतं त्याच्यावरनं. हे बघा, हे बघा मित्रांनो आठ दहा दिवस.
हे आठ दहा दिवस. हे पंधरा एक दिवस.
हे पंधरा एक दिवस. बरोबर. ही जवळ आली वाटतं.
हे आठ दहा दिवस म्हणजे चीक सोडायची नाही आता.
हो चिक सोडलाय. बरोबर बरोबर.
एखाद्या आठ दिवस बी घेणार आहे ती.
ही पण जवळच आहे.
ही पण नजीक आहे.
बरं बघा मित्रांनो, नरम एकदम नरम लागलेली या इकडच्या.
दोघं सारखे आहे, बहिणी बहिणी. तुम्हाला दाखवा मी ते.
हो हो जोडा आहे तो.
हम्म.
हो इकडे बघा मित्रांनो या.
हे बघा हे पंधरा दिवस घेईन.
हो पंधरा दिवस गेला. हे बघा मित्रांनो
हे पंधरा एक दिवस.
पंधरा एक दिवस.
हे आठ दहा दिवस.
हे आठ दहा दिवस. बघा मित्रांनो क्वालिटी. ही बघा मित्रांनो, पण दुसऱ्या पहिल्या दुसऱ्यामध्ये ही बघा.
दुसऱ्यामध्ये हे बघा.
हां बरोबर. ही पण बघा,
हे बघा
बघा मित्रांनो क्वालिटी जवळ आलेली ती पण.
हे पण बघा मित्रांनो, टोटल प्युअर डायरेक्ट तोलावरच्या शेळ्या आहे.
हे असं का नाही आटकर सांगायचं, प्युअर प्युअर ओरिजिनल गाप नाही द्या. महिन्याच्या आत पूर्ण जणून जातील. पंधरा दिवस सांगायचे आपण, महिन्याच्या आत आजूबाजूला जणतील.
बरोबर, सगळ्या धंदच. मित्रांनो एवढी मोठी पट्टी डायरेक्ट जवळपास दोन गाड्या बनतील एवढ्या शेळ्या आता यांच्याकडे आहेत.
हम्म
तुम्ही कधीही आले दोन चार दिवसामध्ये.
हो आणि आता याला काही टेन्शन नाही.
हां, आता याने बरा एक गाडीचा माल तुमचा आराम केलेला माल असं धरून चाला तुम्ही.
सकाळी माल रापावून गेला. हो, आराम केलेला माल आहे.
बरोबर, त्याला काहीच वांदा नाही. हा, हे पण बघा मित्रांनो, बरोबर.
हो, हे बघा,
तिथील फिरावा आता
हे बघा,
हम्म
सकाळी कसं वाटत होता माल,
सकाळी हो ना, सकाळी पूर्ण बुक्या मारत. हा
तीन चार पण लोकांचा माल होतो.
हे बघा,
बरोबर. हे बघा मित्रांनो, तिकडे माल त्यांचा जमा होता, फक्त इकडे पावसाचं वातावरण असल्या कारणाने त्यांनी ती गाडी ती लवकर आणली नाही, म्हणून दोन चार दिवस त्यांना तिकडे शेळ्या चारावं लागलं.
हे बघा,
आता आपल्याकडचे असल्या कारणाने तिकडचं जंगल वगैरे व्यवस्थित माहीत नाही, संपूर्ण शेळ्या एका जागेवरती त्यांनी जमवलं होतं, म्हणून जवळपास दोन तीन दिवसापासून शेळ्या ह्या अर्धपोटी किंवा उपाशी अशा होत्या.
हे पूर्ण पाहून घ्या तुम्ही, पूर्ण नदीवर जनवश आहेत
सकाळी आल्या तेव्हा बिलकुल नजरच बसत नव्हत्या.
पूर्ण. म्हणजे
आता कापसामध्ये सोडल्या, कापूस असा त्यांनी आज खाल्ला जबरदस्त, म्हणजे पूर्ण भूक त्यांची जी होती ती भागली. आता बऱ्यापैकी आता माल बघा, अजून दोन दिवस आराम करून हा माल एक नंबर दिसेल. बाकी यांचा बाकी माल जो आहे तो बऱ्यापैकी आराम केलेला माल आहे, म्हणजे तुम्ही जर घेऊन गेले तर तुम्हाला काहीही हरकत नाही त्या माल घेऊन जायला.
पाठी ना तिथं
हां
एकच नंबर पाठी होता तिथं.
ही ना, बरोबर.
हा
बघा मित्रांनो
पाठी होता तिथं.
माप बघा, हे बघा एक पहिल्या होताची पाठी मित्रांनो, बघा पहिल्या वेतामध्ये.
हा पण ते कसं सकाळी दोन चार दिवस उपाशी असले म्हणजे डोक्यात बसत नाही ते.
बरोबर. चला आता विजू मला शेळ्या सोडून सोडून दाखवा. इथून सोडा.
माझ्याकडे नव्वद शेळ्या आहेत.
नव्वद शेळ्या टोटल
पंधरा हजार पासून सतरा अठरा पर्यंत बसतील तुम्हाला गाभण शेळ्या, सतरा अठरा पर्यंत.
गाबणी शेळ्या पंधरापासून तर सतरा अठरापर्यंत. बरं, पंधरा म्हणजे तुमच्या हाताची हात धरणीची.
नाही नाही, त्यांच्या हाताने ज्यांना ज्या चॉईस पडल्या त्या घ्यायच्या.
बरं, बरोबर.
हो
म्हणजे म्हणजे पंधरा सतरा अठरापर्यंत, म्हणजे अठरा त्यांच्या हात धरणीची, पंधरा तुमच्या हात धरणीची राहील ना.
हां, आमच्या हाताचे आता ते माल पाहून बी ना, पंधरा वाली पण आहे, अठरा वाली पण आहे.
हां बरोबर. नाही तर बरं, म्हणजे कस्टमर आलं म्हणजे कसं बाहेर अजून शेळी जरी तुम्ही म्हणशाल की पंधरा हजार किमतीमध्ये नको आलं.
हां नाही नाही, अठरा वाली पण आहे, पंधरा वाली पण याच्यात.
बरोबर, चालतं, ठीक आहे, दाखवा. चला आता.
बघ पाहिजे लागले.
हां सोडा ते बघा, सोडा. मित्रांनो पंधरा हजारापासून तर अठरा हजारपर्यंत तुम्हाला गाबणी शेळ्या भेटणार आहेत, पंधरा ते अठरा.
इकडे वाईल ना, हे गाबणे वळून घ्या.
मग याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला क्वालिटी पाहून किंमत असणार आहे, माल बघून मोल होणार आहे त्याचं. बघा सोडा.
आणि पहिला मुद्दा, आपण कटिंगचा धंदा करत नाही, मला फक्त हेच चालतं गाबण्या शेळींचा.
हां हां गाबणी शेळ्यांचं.
हो,
बरं ठीक आहे, सोडा. माप बघूया, सोडा माप. हे बघा मित्रांनो,
सोड संधी भाषा मोका सोडतो
अहो एकही सोडून दाखवले असताना व्यवस्थित.
नाही, मी असं मोका दाखवतो ना तुम्हाला हे पूर्ण.
ठीक आहे, तुम्ही इकडून सोडा संदीप भाऊ, तुम्ही तिकडून दाखवा मला माप. मित्रांनो माप लय मोठे आहे, तुम्ही बघू शकता. लिहा संदीप भाऊ, तुम्ही इथून सोडा. काय कराल तुम्ही?
थोडा म्हणतो तू इकडून जाऊ का?
हां इकडून सोडा तुम्ही.
मला अशी दाखवा क्वालिटी मित्रांनो. बघा माप, हे बघा मित्रांनो क्वालिटी वगैरे बघा, शिंगडी पगडी चेहरा पट्टी सगळ्या गोष्टी बघा, अंगावरती चमक बघा, शायनिंग बघा.
हायस्ट क्वालिटी आहे आका दादा.
ही टॉप क्वालिटी मित्रांनो. जी अठरा हजार किंमत बोलली तुम्हाला अशी पट्टी घ्यावी लागेल मित्रांनो ती. हे बघा, या पट्टीला तो दाम लागणार आहे. याला म्हणतात टॉप क्वालिटी मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो माप बघा, बरोबर.
त्याला घोडा म्हणते आका दादा ओरिजिनल.
याला घोडा म्हणतात, काठेवाडी घोडा. सोडा. हे बघा मित्रांनो, ही पण क्वालिटी बघा.
तिकडे वा, तिकडे उभा राह सागर, तिकडे
हे बघा शेळ्या वगैरे बघा सोडणं चालू आहे. क्वाल सम क्वालिटी मित्रांनो एक नंबर शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकता तुम्ही संपूर्ण.
हाकल त्यांना.
हे बघा माप त्या मित्रांनो, यांना म्हटलं तर गरीबाच्या म्हशी, एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो. हे बघा क्वालिटी वगैरे
ए बकरे झाल्या तिकडे उभा राहा संदीप व्यवस्थित.
बघा शेळ्या बघा माप मित्रांनो. संपूर्ण दावण सोडली बघा, दावण बघा कशी सुटली बघा. हे पाड बघा अजून शेळी सुटली बघा, एकदम जवळ आली मित्रांनो. आज उद्या जणू दिली शेळी बघा क्वालिटी कशी पाटची ही पण बघा. सगळ्या मित्रांनो इकडे गाबणी सोडल्या आता यांनी.
वा इकडे संदीप,
अजून अजून गाबणी आहेत.
वा इकडे,
या बघा
वा इकडे. असं वाहून ना तिला इला वा सागर, सागर इला वा, वा असं वा महाराज. पूर्ण गाबणे असं धरून इकडे.
बघा मित्रांनो कपाशी कशी खाल्ली आहे. काय करायली काय करायली
हा अशा मोकाय वाचून गाबणे पूर्ण. तुमचं लक्ष द्यायला पाहिजे. गाबणे कोणतं कोणतं कोणत्या साईडला कुठे.
हे बघा मित्रांनो शेळ्या बघा, गाबणी शेळ्या बघा.
पूर्ण आता जे पंचेचाळीसचं माप होता का ते पूर्ण येते.
हा पूर्ण पंचेचाळीस शेळ्या मित्रांनो दावणीवर ज्या बांधल्या होत्या त्या संपूर्ण शेळ्या तुम्हाला बघा इथं बघायला भेटतंय. बघा शेळ्या
हे पुढे हो सागर.
बघा मित्रांनो, हे माप बघा, क्वालिटी.
ही पूर्ण एक नंबर क्वालिटी आहे आकाश दादा.
मित्रांनो, ही सगळी टॉपची क्वालिटीची दावण बांधली होती. आता म्हणजे एकशे पस्तीस चाळीस शेळ्यामधून ही जी पंचेचाळीस शेळी बांधली म्हणजे अजून तिकडे नव्वद शेळी मित्रांनो. त्याच्यामधून ही टॉपची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. हे सगळं टॉपचं माप आहे मित्रांनो. इथं आल्यावर म्हणजे शेळ्या फक्त बघायच्या आणि टाकायच्या का आम्ही. बघा शेळ्या, ही बघा क्वालिटी कशी बांधलेली क्वालिटी.
त्यांना मिक्स करता का बांधायचे?
ही ना साईडला होते,
कोणत्या साईडला?
हे गामणी साईडला होते, त्यांना दाखवतो ना. तर मित्रांनो आता चला आपण इकडे जाऊ. इकडे देखील अजून शेळ्या आहेत, जवळपास नव्वद शेळी इकडे. ते तिकडे चाळीस पंचेचाळीस सोडली तर
हे बघा या पाठरा, हे पा पाठरा आहे पूर्ण पाठरा आहेत.
या इकडच्या. या बघा मित्रांनो पाठरा बघा, या
पूर्ण काम नाही पाठरा आकाश दादा.
हे बघा क्वालिटी.
पूर्ण पहिला दुसरा वेताच्या माला.
ते पंधरा सोळा पंधरा सोळा हजार रुपये किंमतच्या.
या पाटींचे का पंधरा सोळा पंधरा हजार मित्रांनो पाटींचे.
हो, पंधरा पंधरा सोळा पंधरा हजार रुपये.
बरं, पंधरा सोळा पंधरा सोळा मित्रांनो पाटींची किंमत असणार आहे.
हम्म
या बघा शेळ्या वगैरे.
तुम्हाला दाखवतो ना गाबना पाठी.
हो,
या पाठी
या बघा मित्रांनो, तुम्हाला काढून काढून दाखवतोय बघा. ही पळाली तिकडे बघा. ही पाटी बघा मित्रांनो, पंधरा सोळा पंधरा सोळा किमतीच्या पाटी या.
बघ रे, हा बघ,
या बघा मित्रांनो, बघा बघा क्वालिटी.
हे बघा या
या बघा मित्रांनो, भरपूर शेळ्या आहेत. तुम्हाला पटल्या त्या घ्या, कच्च्या घ्यायच्या कच्च्या घ्या, तोलारच्या घ्यायच्या तोलारच्या घ्या, बाकी जनलेल्या पाण्यात तुम्ही तशा पण घेऊ शकतात, काहीच टेन्शन नाही आहे. एवढा दोन तीन दिवसामध्ये कधीही या क्वालिटी टॉपची घेऊन जा. बाकी अजून काय पट्टी घ्यायची तुम्हाला विजू यांनी किमती तुम्हाला सांगून दिल्या आहे. पंधरा हजारापासून तर अठरा हजारापर्यंत तुम्हाला गाबणी शेळ्या भेटतील.
साडे अठरा पण नाही होणार माझ्याकडं, नाही होणार.
साडे अठरा पण येणार का
हो,
मित्रांनो? साडे अठरा सुद्धा होणार नाही, शब्द लक्षात ठेवायचा. फक्त आजच्या गाडीचा विषय एक जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षाची मित्रांनो पहिली गाडी, दोन तीन दिवस चान्सेस, त्याच्यामध्ये तुम्ही येऊ शकतात.
तुम्हाला दोन दिवस तीन दिवस चान्स आहेत. हो, येऊ शकतात.
या बघा मित्रांनो, शेळ्या अजून आहेत.
फोकस कर इकडे बघ, इकडे इकडे फोकस कर.
या बघा शेळ्या बघा चालल्या तिकडे. बघा शेळींचं माप.
बघ अशा गाबणे बकऱ्या आहे.
या बघा अशा गाबणी मित्रांनो शेळ्या बघा.
बघा मित्रांनो शेळ्या बघा, गाभणी शेळ्या.
ते खांडे एक अलग तिकडे बरं का, ते लक्ष झालं ना.
हो ना, ते पहिलं तिकडे दाखवलं मी, दोघांच्या सेंटरमध्ये आलो तुम्ही सेंटरमध्ये. हे बघा मित्रांनो, केवढ्या मोठ्या प्रमाणावरती शेळ्या तुम्हाला बघायला भेटत्या. बघा एवढ्या शेळ्यामधनं तो एवढ्या गुजरातमध्ये पण खाण नाही एवढं तुम्ही घेऊन आला इकडे.
गुजरातला सुद्धा पाहायला भेटणार एवढे.
हे बघा, क्या बात आहे मित्रांनो, क्वालिटी बघा. इकडे बघा, इकडून चालल्या बाकी. या बघा, बघा मित्रांनो क्वालिटी बघा, रुबाब कसा चालायचा शेळींचा. एकही शेळी तुम्हाला आजारी किंवा अशी थोडी वीक शेळी दिसणार नाही, सगळ्या स्ट्रॉंग. एवढ्या लांबून प्रवास करून आलेल्या शेळ्या तरी पण बघा कशा शेळ्या चालताय, बघू शकता तुम्ही. हे बघा केवढ्या मोठ्या प्रमाणात शेळ्या आहेत
दोघं बोकडे आहेत.
मित्रांनो. दोघे बोकड आहेत, शेळी जनली आहे बघा. ही पा जनलेली पाटी काही हिचं बच्चा घरी घेऊन गेलो.
हे सकाळीचा बच्चा घरी.
हा
बघा साईड, गरिबाची म्हैस,
बघा मित्रांनो, एक थान पाजलं का,
दूध एक खाण्यातून गेलं बच्चा. हो.
ठीक आहे. हे बघा मित्रांनो शेळ्या बघा, असं वाटतं कुठल्या महाराजाची शेणा येते एकदम अंगावरती, एवढा जबरदस्त येत आहे बघा तुम्ही. चालले मित्रांनो परत कापसामध्ये सरायला, काड्या मोडून मोडून सगळ्या खाल्ल्या शेळींनी.
बसून गेल्या भाऊ.
गाव आहे ते गाव
चैनल का नाम क्या?
दुधाची
खानदेशी फार्मर. मित्रांनो जनलेली शेळी आहे, वल्ले जनलेली आहे. हाईट बघा शेळीची, ही लाल गाभण.
गाभण
हा बघा लांबापणा शेळींचा, हाईट बघा मित्रांनो, फुल साईज. या बघा या शेळ्या आहेत. <laughs> इकडे एकतीस डिसेंबरच्या बाटल्या पडल्या आहेत, चकना खाऊ राहिल्या बकऱ्या. मित्रांनो माप बघा, लांबापणा शेळीची हाईट बघा, ये वस्तू बघा, बघा माप, लांबापणा शेळींचा, हाईट, लेंथ बघा, चेहरा, पट्टी, शिंगडी, चमक बघा मित्रांनो, गाभण शेळी. ह्या बघा हळू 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 हळू. ये बघा माप, इसको बोलते माप मित्रांनो. क्वालिटी बघा. हा गाव म्हणत ना. ये. बघा ते माप कसं माप आहे मित्रांनो, बघा.
आणि शे शेळी मरे की
કૂદકા મારે બધા.
काबडी बोडी
કાબડે મોટી બોડી
માટલા કાન વાળી
તૂટલા કાન વાળે. હવે રણમાં ઉતરે તો ને હાથે કરવા મળે.
બોલી કરવા ગયા હતા જાઓ.
કેટલા છે જોતો છે એ તો અમે તૂટલા. ના ના, બસ સાત વધ્યા બધા. મારે બસો આશો ઘઉં,
वस्तू बघा मित्रांनो ही.
બસો આશો મારે ઘઉં.
बघा लांबा पण शेळीची हाईट.
હજી એકાનો.
मित्रांनो, मध्ये बच्चे वगैरे बघायला भेटते तुम्हाला. बच्चे कमी आहेत गाडीमध्ये.
રહી ગયો હું કાકો.